विक्रम दगडे कुठे असतील स्टेजशी संपर्क साधायचा आहे. सुटला गाडी क्रमांक या मैदानातील पंधरा सुटला. पंधरा मध्ये सुंदर अशी लढत चालवली. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे. इकडे आडेल लोणंदकर आहेत, त्याच्या पड्याल तिकडं पुनावळेकर आहेत. अतिशय सुंदर अशी लढत, लढत आणि लढतच झाली.
पड्याल पळत होता तिकडं सम्राट, आड्याल पळत होता पुनावळेकरांचा फौजी आणि मधी लढत दिली. शेवटच्या क्षणाला निकाल घेतला कुणी, निकाल गेला थर्ड अंपायरकडं.
वळवा चला सोळा वळवा, अय पळत येणार. घ्या चला पडदिशी सोळा लावून घ्यायचा आहे. गाडी क्रमांक पंधराचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी आहे. ओम श्री काळभैरवनाथ प्रसन्न, आई कडजाई प्रसन्न.